आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रीघ, वारकरी दिंडीसह विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात. शिरोळ येथे पुरातन काळातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. जय जय श्री रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल श्री विठ्ठल असा जयघोष करीत शहरातील हजारो भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणी माऊलीचे दर्शन घेतले. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. सायंकाळी गावातील प्रमुख मार्गावरून वारकरी दिंडी काढण्यात आली. विठू नामाच्या गजरासह आज अखंड शिरोळ शहर न्हावून गेले. आषाढी एकादशीनिमित्त येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विद्युत रोषणाई व फुलांची सजावट करून मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक आरास करण्यात आली होती. येथील देसाई परिवाराच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी माऊलींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी फराळाचे वाटप करण्यात आले. विनायकराव घोरपडे, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाण यांच्यासह हस्ते सहपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीस अभिषेक घालून पूजन करून आरती करण्यात आली. देसाई परिवाराच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. श्री आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आयोजित केलेल्या सर्व धार्मिक कार्यक्रमासाठी देसाई परिवारातील ज्येष्ठ रावसाहेब देसाई, धनाजीराव देसाई, जयसिंगराव देसाई, शशिकांत देसाई, यशवंत उर्फ बंटी देसाई, राजेंद्र देसाई, पृथ्वीराज देसाई, धीरज देसाई, गुरुदत्त देसाई, सिद्धेश देसाई यांच्यासह श्री विठ्ठल भक्त हनुमंत उर्फ दादासाहेब इंगळे, बाळासाहेब जगदाळे, उल्हास पाटील, आनंदा बन्ने, राजेंद्र काळे, प्रसाद कदम, चंद्रकांत भाट, आप्पासो हंकारे, नितीन कोळी यांच्यासह भक्तगणांनी विशेष परिश्रम घेतले. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.